श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत तर ते म्हणजे बघा देवपूजा. आता देवपूजा तर अगदी प्रत्येक व्यक्ती करते, तरी देखील काही वेळेस काय होतं बघा, आपल्याला असं वाटतं की आपल्या घरामध्ये एवढं आपण देव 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 करतो, समजा एवढा विश्वास आहे आपला, तरी देखील कुठेतरी अशांतता, अडचणी, नकारात्मकता हे काही संपत नाही. मग आपलं कुठं काही चुकतंय का? समजा एवढी देवपूजा करूनही आपल्याला देवदोष तर नाही लागला ना? तर बघा, कळत नकळत आपल्याकडून कधी काही चुका होत आहेत का? तर मग आपण पाहणार आहोत देवांना आंघोळ घातलेल्या पाण्याचा आपल्याला कसा उपाय करायचा आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण त्याचबद्दल जाणून घेणार आहोत. आता बघा, अगदी प्रत्येक व्यक्ती बरं नियमाने दररोज देवपूजा करतात, तर देवपूजा करताना देखील बघा काही नियमांचं पालन करायचं असतं. आपल्याला देवपूजा करताना सगळ्यात अगोदर दिवा लावून घ्यायचा असतो आणि त्यानंतर घंटी वाजवून आपल्या देवपूजाची सुरुवात करायची असते. आता आपण दिवा, अगरबत्ती, धूप हे लावत असतो, पण आपल्याला देवपूजा करायला सुरुवात करायच्या अगोदरच हा दिवा लावून घ्यायचा असतो. बघा, मी तुम्हाला व्हिडिओमध्ये देखील दाखवत आहे. बघा, अगदी देवपूजा सुरुवात करायच्या अगोदर आणि कोणतीही पूजा करायच्या अगोदर दिवा लावायचा. मी हे प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगते तुम्हाला. दिवा हा शेवटी लावताना तोच दिवा तुम्हाला सुरुवातीला लावायचा आहे कोणतीही पूजा करताना, कारण की आपण अग्नीच्या साक्षीने जर पूजा केली तर ती पूजा देवापर्यंत पोहोचते आणि आपल्याला त्याचं पूर्ण फळ मिळतं. तुम्ही जर ही एक चूक करत असाल तर तुम्हाला आजपासूनच सर्वात अगोदर जो आहे तो दिवा लावायचा आहे बघा, आणि तो बाजूला ठेवायचा आणि त्यानंतर आपण देवपूजा करायला बसायचं. आता अनेक व्यक्ती आहेत बघा, मग ते भरपूर जण काय करतात, लहान मुलांना देखील देवपूजा करायला सांगतात, तसे आजी आजोबाला ते फक्त देवपूजा करायची आहे म्हणून करतात. म्हणजे एक मी तर म्हणाल देवांवर उपकार केल्यासारखंच, मनात इच्छा नसताना अशी देवपूजाच करू नये. घरात मग तुमच्या देवघर नसलं तरी चालेल, पण तुमची श्रद्धा पाहिजे बरं. तुम्ही बसायला बघा, देवपूजा करताना बसायला कधीही एक आसन घ्यायचं, त्यानंतर त्या आसनावर बसून देवपूजा करायची आहे. आता देवपूजा करताना कधीही आपण समजा आसन न घेता बसायचं नाही, कारण का मग ती जी आपण देवपूजा करतो ना ती आपल्या म्हणजे जमिनीला, आता ह्या जमिनीला देखील आपण आई म्हणतो, मग त्या धरणी माईलाच ती आपली देवपूजा जाती बघा. मग आपल्याला बघा तसं करायचं नाही. तसेच काही ठिकाणी बघा जागा कमी असते म्हणून देवघर उंच ठिकाणी टांगलेलं असतं, म्हणजे भिताडीला लावलेलं असतं, तसं देखील करू नका. मग तिथे देवपूजा उभं राहून करावं लागते. मग बसायला आसन कसं घ्यायचं, तर काय करा, मग पायाखाली आसन घ्या. कधी कधी पर्याय नाही बघा, अडकाव बी लागतं भिंतीला देवघर, मग आपल्या पायाखाली आसन घ्या. मग आता दुसरी गोष्ट म्हणजे देवघरात आपण जो दिवा लावतो ना तो तुम्हाला कधीही जमिनीवर ठेवायचा नाही. मी कधीही बघा दिव्याखाली एक डिश ठेवते, त्या डिशमध्ये तांदूळ ठेवते आणि त्यानंतर दिवा ठेवते.
अशा पद्धतीने आपल्याला तो दिवा लावायचा. दिवा हा डायरेक्ट जमिनीवर कधीच आला नाही पाहिजे, मग तुळशी पसला असो, उंबरट्याच्या बाहेर असो किंवा मग देवघरातला असो, हे लक्षात राहू द्या. कारण की मग कशीही घ्या, मोठी प्लेट घ्या, वाटी घ्या, काहीही घ्या, अगदी मातीची पंती ठेवताना देखील बघा मी उंबरट्याच्या बाहेर पंतीमध्ये दिवा लावते, त्याखाली एक डिश घेतलेली आहे बघा. बघा प्रत्येक गोष्टी मागं आपलं एक शास्त्र आहे, त्यामुळे आपल्याला या नियमांचं पालन करायचं आहे. आपण बघा, आपण काय म्हणतो, नको आसन घ्यायचं, देवपूजा तर करायची, 5 मिनिटं नाहीत लागणार त्याला, कशाला बसायला घ्यायचंय, नाही, पण असं करू नका. मग ही एक चूकच होईल ना आपल्याकडून कळत न कळत, आणि याचे दोष मात्र आपल्याला लागतात आणि ते कळतही नाहीत. मग आपण असं म्हणतो की मी तर सगळं करते बाबा, मग कुठं चुकते, इथे चुकते. आसन घ्या देवपूजा करताना, तसं बसू नका, आणि याचे परिणाम सर्व कुटुंबाला भोगावे लागतात. आता देवांना आंघोळ कशी घालायची बघा, आपण काय करतो, एक भांडं घेतो, एक मोठं कटोरं किंवा ताट घेतो आणि त्याच्यामध्ये पाणी भरतो आणि सगळे देव म्हणजे एकत्रच त्यांच्यावरती आपण म्हणजे उपकार केल्यासारखं पाणी ओतून देतो. नाही, असं करायचं नाही. बघा मी व्हिडिओमध्ये दाखवलेले अगदी एका ताटात छान पद्धतीने देव काढून घेतलेले आहेत मी. त्यानंतर आमच्याकडे त्याला घंगाळं म्हणतात, त्यामध्ये मी एक एक देव हातात घेऊन अगदी छान पाणी ओतून देवांना आंघोळ घातलेली आहे बघा. एकाच ताटात घेऊन सगळ्या देवांवरती सोबत पाणी वतायचं, ही देखील आपल्याकडून चूकच होती. मग याचे तर दोष आपल्या कुटुंबाला भोगावेच लागणार ना. त्यामुळे बघा देवांना आंघोळ घालण्यासाठी कधीही एकाच ताटामध्ये देव काढून आंघोळ घालायची नाही. एका ताटात देव काढून घ्या, मग एक देवाचा तांब्या भरून घ्यायचा आणि ज्या भांड्यात आपल्याला देवांना आंघोळ घालायची आहे ते मी तुम्हाला अगोदरच म्हटलं, आता घंगाळ आहे, तुमच्याकडं घंगाळ नसलं तर छोटंसं ताट घ्या, डिश घ्या, काही घेतलं तरी चालेल. मग आपल्या डावा हातामध्ये एक देवाची मूर्ती घ्यायची आणि उजव्या हातामध्ये पाण्याने भरलेला तांब्या घ्यायचा आणि हा उजव्या हाताने आपल्या डाव्या हातातल्या मूर्तीवर आपल्याला पाणी घालायचं आहे. मग तुम्हाला जो मंत्र येत आहे तो तुम्ही मंत्राचं पठण केलं तरी देखील चालेल बघा. अशा प्रकारे आपल्याला देवपूजा करायची असते कधीही. बघा मग आपल्याकडून काय होतं, आपण आसन जर नाही घेतलं ही देखील चूक होते. त्यामुळे आपल्याला अशा चुका चुकून देखील करायच्या नाहीत. कधीही देवपूजा करताना अगोदर दिवा लावायचा, आपल्याला तो नंतरही लावायचा असतो ना. मग देवपूजा करून झाल्यावर दिवा लावला ही आपल्याकडून नकळत चूक होती. मग बघा मूर्ती सर्वात अगोदर आपल्या घरात गणपती बाप्पाची असती तर सर्वात अगोदर गणपती बाप्पांना आंघोळ घालून घ्या, किंवा मग तुम्ही तुमच्या कोणतीही समजा मूर्ती घेतली, उजव्या हातामध्ये पाणी घालून उजव्या हातानेच व्यवस्थित धुवून घ्यायची आणि आंघोळ घालून घ्यायची. त्यानंतर बघा तुम्ही ही मूर्ती एखाद्या स्वच्छ कपड्यावर ठेवा, मग दुसरी मूर्ती घ्या, हातात घ्या आणि उजव्या हाताने मूर्तीवर पाणी घाला. बोटाने ही मूर्ती चोळून घ्या. तर अशा पद्धतीने एक एक मूर्ती करून आपल्याला पाण्याने आंघोळ घालू शकता. किंवा मग तुम्ही एका भांड्यात एखादा छोटा ग्लास घ्या, तो पालथा ठेवा, त्यावर मूर्ती ठेवा आणि मग आंघोळ घाला. किंवा मग एक छोटासा बघा आता छोटे छोटे चौरंग देखील भेटतात बघा, अगदी आपण त्या गंगाळ्यामध्ये चौरंग जरी ठेवला आणि देवाला ठेवलं आणि चोळून आंघोळ घातली तरी देखील चालते बघा. आपण आपल्या लेकरांना कशी आंघोळ घालतो त्याच पद्धतीने देवांना देखील आपल्याला आंघोळ घालायची आहे. अगदी बघा एकत्रित कधीही आंघोळ घालू नका. आपण आपल्या कुटुंबातील सर्व सदस्य एकत्र आंघोळ करतो का? नाहीत करत ना. मग त्याच पद्धतीने देवांना देखील असं म्हणायचं नाही की एकत्र नाही, त्यांना देखील अगदी व्यवस्थित आंघोळ घालायची. म्हणून बघा आणि त्या आपल्याला काय करायचं आहे बघा, थोडा जास्तीचा वेळ लागेल पण लागू द्या ना. देवपूजा जर आपण समजा मी म्हणते एक दिवस नाही देवपूजा करणं झाली तर चालेल, पण मग ज्या दिवशी करायची ना नियमाने शास्त्राला धरूनच करायची, कारण की त्याचे आपल्याला दोष नको लागायला. आपण जे देवांना आंघोळ घातलेलं पाणी जे आहे ना ते पाणी अजूनही बऱ्याच ठिकाणी तुळशीला घातलं जातं. खरंही हे तुम्ही बघा आजूबाजूला तुमच्या अजूनही तुळशीलाच घालतात, पण चुकूनही आपल्याला ही चूक करायची नाही. तुळशी मातेचे एक स्वतंत्र पावित्र्य आहे, ती एक स्वतंत्र देवी, माता लक्ष्मीचे दुसरं रूप तुळशी माता आहे. म्हणून देवपूजा केलेलं पाणी तुळशीला कधीच घालायचं नाही आणि याचाच तर आपल्याला खूप मोठा दोष लागतो. तर काय करायचं बघा, आता हे आपण देवांना आंघोळ घातलेलं देवाचं पाणी जे आहे ना ते आपल्याला एखाद्या झाडाला टाकायचं. आपल्या बघा कित्येक झाडं असतात, मग तुम्ही फुलांच्या टाका किंवा झाडाच्या कुंडीमध्ये, अगदी त्या कुंडीमध्ये झाड नसलं तरी त्यात पाणी टाकायचं आहे आपल्याला. आता पाणी कधी बघा रस्त्यावर म्हणजे कोणाचा पाय पडेल किंवा मग आपण भांडे वगैरे घासतो त्या बेसिनमध्ये किंवा भांडे घासायच्या ठिकाणी नालीत वगैरे असं फेकून देऊ नका. किंवा बघा कुठेही ओतायचं नाही, अगदी योग्य ठिकाणीच पाणी टाकण्याचा प्रयत्न करा. तुमच्या मी तुम्हाला म्हटलं कुंडीमध्ये झाड नसलं तरी चालेल, त्या कुंडीमध्ये पाणी टाकलं तरी चालेल, कारण की मग ते पायदळी तर येणार नाही ना, आणि आपण त्या कुंडीमध्ये नक्कीच झाडच लावणार आहोत. त्यामुळे बघा शक्यतो झाडाच्या खोडाशी पाणी ओतण्याचा प्रयत्न करा. यामुळे काय होईल, आपल्याला कोणताही समजा वाईट परिणाम किंवा देवदोष जो आहे तो आपल्याला लागणार नाही आणि आपल्याकडून त्या देवांच्या पाण्याचं पावित्र्यही राखलं जाईल. आणि जर बघा आपण शास्त्राला धरून गोष्टी केल्या ना तर नक्कीच तुम्हाला सांगते मी आपल्याला कोणते परिणाम जे आहेत ते भोगावं लागत नाहीत. सर्वात महत्त्वाचं म्हणजे देवपूजा करण्यासाठी आपण जे पाणी घेतो ते पाणी अगदी कोणतं घ्यायचं, तर आपण ते पाणी बघा आता काही महिला काय करतात म्हणजे काही ठिकाणी सकाळी पाणी येतं मग त्या आंघोळीच्या आधीच भरून ठेवतात, हे चुकीचं आहे. तुम्ही देवपूजेसाठी पाणी घेणार आहात ना, मग आंघोळ न करता कसं काय तुम्ही पाणी भरून ठेवता? तुम्ही अगोदर आंघोळ करून घ्या. अगदी तुमची नसेल झालेली, कुटुंबातील एखाद्या सदस्याची आंघोळ झाली असेल तर तुम्ही त्याला पाणी भरून ठेवायला हवा, पण आंघोळ न करता देवांसाठी पाणी कधीच भरून ठेवू नका. आता ज्याच्याकडे समजा पाणी 4-4 5-5 दिवस, आता असा देखील प्रश्न असतो की पाणी येत नाही बाबा, पाणी यायचे देखील वार ठरलेले असतात, 4 दिवस 5 दिवस किंवा एका दिवसाआड येतं. मग त्यावेळेस काय करा, देवाच्या पाण्याची बघा मोठी देवाची कळशी म्हणून आहे बघा, मग ती एक कळशी बाजूलाच भरून ठेवायची, जेणेकरून आपला आंघोळ न करता त्या कळशीला हात देखील नाही लागला पाहिजे. अशी बाजूला किंवा मग देवघराच्या जवळ जरी ठेवली तरी देखील चालेल. अगदी एखादी पाण्याच्या बॉटल मोठ्या असतील, 2-3 बॉटल जरी भरून ठेवल्या पाण्याच्या आपण बिसलरी रिकाम्या देवघरापाशी उभ्या करून दिल्या तरी देखील चालेल बघा. कारण की बघा आपल्याला कोणताच देवदोष जे आहे आपण प्रत्येकच जण याच प्रयत्नामध्ये आहोत की माझ्या घरामध्ये सुख समाधान समृद्धी नांदू दे. आपण सेवा देखील करतो, अगदी आपल्या निखळ म्हणजे आपला म्हणजे विश्वास ठेवतो देवांवरती आणि आपण त्याच पद्धतीने नियमाने करण्याचा प्रयत्न करतो आणि आपल्याला चुका होऊ द्यायच्या नसतात बघा. प्रत्येक महिलाची इच्छा असते की माझ्या कुटुंबामध्ये सुख समाधान राहू दे, प्रत्येक सदस्य सुखाचा राहू दे. मग यासाठी आपण खूप प्रयत्न करत असतो. मग काय करायचं आहे बघा, आपल्याला देवांसाठी जे आपण हे पाणी आहे ते बाजूला भरून ठेवायचं, आपल्याला ही एक चूक करायची नाही बघा. आता देवपूजाच्या पाण्याला आपण कधीही आंघोळ न करता हात लावायचा नाही, मग ती कोणतीही वस्तू असू द्या पूजेची, आपण ते बाजूलाच ठेवायचं आहे. आणि आता देवघर जे असतं ना त्या देवघराच्या वरती कोणतीच वस्तू ठेवायची नाही बघा. आपण काही म्हणजे तुम्ही देखील बघितलं असेल अगदी आडगळ बनवून ठेवतात त्या देवघराच्या वरी, म्हणजे आपण जर काही साहित्य ठेवलं तर अगदी देवाच्या डोक्यावर ठेवल्यासारखं होतं बघा. म्हणून देवघराच्या वरी एकही गोष्ट, अगदी देवपूजेचं ग्रंथ असो, पुस्तक, देवांचे वस्त्र देखील आपल्याला ठेवायचे नाहीत. यानंतर देवघरामध्ये तेलाचा दिवा जो लावायचा असतो किंवा तुपाचा दिवा, तर तो कुठे लावायचा? आता तेलाचा दिवा जर लावायचा असेल तर तो आपल्याला देवाच्या डाव्या बाजूला ठेवायचा आहे आणि तुपाचा दिवा जो आहे तो आपल्याला देवांच्या उजव्या बाजूला ठेवायचा आहे. म्हणजे आपल्या डाव्या हाताला आपल्याला बघा तुपाचा दिवा ठेवायचा आहे आणि उजव्या हाताला तेलाचा दिवा ठेवायचा आहे. यानंतर आपण जी देवांना फुलं वाहतो ती फुलं बघा सुकल्यानंतर कधीही आपल्याला घरामध्ये ठेवायचे नाहीत. यानं देखील आपल्या घरामध्ये कुठेतरी नकारात्मकताच वाढते. तुम्ही निर्माल्यामध्ये टाकून द्या किंवा मग एखाद्या झाडाखाली जरी टाकले तर त्याचं नक्कीच वाळून खत होईल, म्हणजे एक काहीतरी वापरच होतोय त्याचा. मग अगदी जर समजा मी तुम्हाला सांगते, आपल्याला जर ह्या फुलांची देखील समजा देवाला वाहून त्याची नंतर काळजी घेणं होत असेल तर देवांना फुलं देखील वाहा. नंतर ते समजा चुकीच्याच पद्धतीने त्याचं देखील समजा त्या फुलांचं आपल्याला निर्माल्यामध्ये नसतील टाकणं होत, त्यापेक्षा मग नाही फुलं वाहिलेली बरी ना, कारण की त्याचं जर पावित्र्य राखलं तरच आपण जे फुलं वाहिलेत त्याचे आपल्याला शुभ फळ मिळेल, नाहीतर त्याचे वाईट परिणामच आपल्याला भोगावे लागतील. त्यापेक्षा एक वेळेस पूजेला फुलं नसतील तर चालेल, पण अगदी बघा कोणतीही गोष्ट केली तर त्याचा शेवटपर्यंत म्हणजे त्याचा शेवट देखील व्यवस्थितच झाला पाहिजे. म्हणून बघा आता आपण जो हळदी कुंकू देवांना लावतो तर प्रत्येक देवाला हळदी कुंकू लावायचं असतं का? तर नाही. देवीच्या मूर्तीला हळदी कुंकू लावू शकतो. आपल्या देवघरात बघा दत्ताची मूर्ती असेल तर त्यांना आपल्याला अष्टगंध लावायचा आहे. त्याचबरोबर बाळकृष्णाची मूर्ती असेल त्यांना देखील आपल्याला अष्टगंधच लावायचा आहे किंवा मग गुलाल लावा. गणपती बाप्पा किंवा शंकराची मूर्ती असेल त्यांना आपल्या देवघरामध्ये शिवलिंग असेल तर त्यांना आपल्याला जो भस्म असतो तो लावायचा असतात. चुकून देखील त्यांना हळदी कुंकू लावायचं नाही, कारण की भगवान शंकर क्रोधित होतात आणि कळत नकळत आपल्याला मग समजा आपल्याकडून काही चुका झाल्या तर याचे दुष्परिणाम सगळ्या कुटुंबाला भोगावे लागतात. त्यामुळे बघा आपल्याला या छोट्या छोट्या गोष्टींची खूप काळजी घेणं गरजेचं आहे. बघा ज्या देवांना हळदी कुंकू लावायचे त्याच देवांना लावायचं आहे. तसेच आपण धूप जी लावलेली असते ती जी राख आहे एका ठिकाणी गोळा करा किंवा तुम्ही मग लगेच तुमच्याकडे एखादं झाड असेल, कुंडी असेल त्या कुंडीमध्ये टाकू शकता. ही खत म्हणून त्याचा नक्कीच उपयोग होईल बघा. कारण की मग आपण धूप तर लावली पण मग त्याची जी राख झाली त्याची देखील विल्हेवाट व्यवस्थित लावणं, याला म्हणतात कोणत्याही गोष्टीचा शेवट देखील व्यवस्थित करणं. त्याचबरोबर देवांना कधीही शिळी फुलं, सुकलेली फुलं वाहू नका. काही वेळेस आपण फुलं आणतो, ती फ्रीजमध्ये ठेवतो, दुसऱ्या दिवशी ती फुलं वाहतो, फ्रीजमध्ये ती फुलं ताजी राहतात, त्यामुळे तशी फुलं वाहिली तर चालतं, पण कधीही सुकलेली फुलं आपल्याला देवांना अर्पण करायची नसतात. आणि जर आपल्याकडून अशा चुका समजा कळत नकळत होत गेल्यात तर मग आपण मी म्हणाला आपण स्वतःचं स्वतःच एक निरीक्षण करा की आपलं कुठं चुकतंय म्हणून. तसेच कधीही देवघर घाण ठेवू नका, स्वच्छ असू द्या. देवघरामध्ये समजा फुटलेल्या मूर्त्या कुठेतरी खराब झाल्यात अशा मूर्त्या देखील ठेवू नका, कारण की मग त्याचे देखील आपल्याला दुष्परिणाम जे आहेत ती पूर्ण कुटुंबाला भोगावे लागतात. या गोष्टींची जर आपण काळजी घेतली तर बघा चुकून देखील आपल्याला कोणत्याच वाईट समस्या असो, परिणाम असो ती भोगावे लागणार नाहीत. काय करायचं बघा, फुलं वाहताना ती कधी हातात घेऊन व्हायची नसतात. आपल्याला फुलं एका ताटलीत घ्यायची आहेत आणि त्यानंतर एक एक करून सर्व देवांना फुल व्हायचं असतं. बऱ्याच छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्या पण कळत नकळत आपल्याकडून घडतात आणि त्यामुळे त्याचे दोष आपल्याला जे आहेत तर ते लागतात. मग बघा माझ्याकडून होईल तेवढं तुम्हाला माहिती पुरवण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.